नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गरुडझेप क्लासेस मुरूड. विद्यार्थ्यांनो, आज आपण इंग्रजीमधील this, that आणि these, दोजचा वापर कुठं आणि कशा पद्धतीने करायचा हे आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. अधिक उशीर न करता मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी सुरू करणार आहे. तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सोबत असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला या क्लासेसचे व्हिडिओ सगळ्यात अगोदर मिळत राहतील. चला विद्यार्थ्यांनो, अधिक उशीर न करता सुरू करूयात आपण this, that, these, दोजचे उपयोग. आता विद्यार्थ्यांनो मला सांगा, this म्हणजे काय, that म्हणजे काय, these म्हणजे काय आणि those म्हणजे काय, याचे मराठी मिनिंग आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. तर घाबरताय कशाला, मी सांगते तुम्हाला. This म्हणजे हा, ही, हे, that म्हणजे तो, ती, ते आणि these म्हणजे हे, ह्या, ही आणि those. These म्हणजे हे, ह्या, ही, those म्हणजे ते, त्या, ती. विद्यार्थ्यांनो, धिसचा वापर आणि दीजचा वापर कधी करायचा, दॅटचा वापर आणि दोजचा वापर कधी करायचा? बघा विद्यार्थ्यांनो, ज्यावेळेला आपण एकवचनी वस्तू आपल्या जवळ आहे असं दाखवत असतो त्यावेळेला आपण धिसचा वापर करत असतो. एकवचनी जवळ असलेल्या वस्तूसाठी आपण धिस वापरतो, एकवचनी दूर असलेल्या वस्तूसाठी आपण that वापरतो. त्याच्यानंतर अनेक वचनी जवळ असलेल्या वस्तूसाठी आपण दीजचा वापर करतो, अनेक वचनी दूर असलेल्या वस्तूसाठी आपण दोजचा वापर करतो. हे कन्फ्युजन तुम्ही सगळ्यात अगोदर दूर करून घ्या. This, that जवळ आणि लांब एकवचनीसाठी, तर these आणि those अनेक वचनी वस्तूसाठी जवळ आणि लांब असलेल्या. ठीक आहे विद्यार्थ्यांनो, तर अधिक उशीर न करता बघा मी तुम्हाला याचे एक्झाम्पल्स देणार आहे, जे की त्याने तुमचं कन्फ्युजन पटकन दूर होणार आहे. आता माझ्याजवळ एक कुत्रा आहे, तर मी काय सांगेन, हा कुत्रा आहे. मराठीमध्ये मी काय बोलेल, हा कुत्रा आहे, पण तो माझ्या जवळ आहे. आता हेच वाक्य मला इंग्लिशमध्ये बोलायचं, मी काय बोलेल, this is dog, this is a dog, हा कुत्रा आहे कारण तो माझ्या जवळ आहे. <coughs> आता हाच कुत्रा माझ्यापासून थोडासा लांब आहे, तर मी काय बोलणार आहे बघा, that is a dog, that is a dog. ठीक आहे, that is a dog. कुत्रा माझ्या जवळ आहे, कुत्रा माझ्यापासून दूर आहे. आता दोन कुत्रे आहेत, दोन असतील किंवा तीन असतील, छोटे छोटे कुत्र्याचे पिल्ल आहेत किंवा कुत्रे आहेत, आणि ते माझ्या जवळ आहेत, तर मी काय सांगेल, these are dogs, ते माझ्या जवळ आहेत, अनेक आहेत, एकापेक्षा जास्त आहेत म्हणजे काय, अनेक आहेत. मी काय सांगणार आहे, these are dogs, बघा, दोन कुत्रे आहेत आणि ते माझ्या जवळ आहेत. तर मी काय सांगते? हे कुत्रे आहेत, कुत्रे आहेत आणि तेच कुत्रे माझ्यापासून दूर आहेत. तर मी काय सांगेल त्यावेळेला? Those are dogs. मी काय सांगेल त्यावेळेला? Those are dogs. बघा विद्यार्थ्यांनो, एकच वाक्य आहे, लक्षात येते का तुमच्या? एकच वाक्य आहे. कुत्रा एक आहे, त्यावेळेला तो माझ्या जवळ होता, मी त्याला सांगितलं this is a dog, हा कुत्रा आहे. तोच कुत्रा माझ्यापासून थोडासा दूर गेलाय, तर मी काय सांगते? That is a dog. आता दोन कुत्रे आहेत जे की माझ्या जवळ आहेत, मी सांगते these are dogs, these are dogs, हे कुत्रे आहेत. पण तेच कुत्रे ज्यावेळेला माझ्यापासून दूर जात आहेत त्यावेळेला मी काय सांगते? Those are dogs, ते कुत्रे आहेत. आता दुसरं बघा, this is a flower. This माझ्याजवळ एक फूल आहे, this is a flower, हे फूल आहे, हे फूल आहे. आता तेच फूल माझ्यापासून थोडंसं दूर आहे, दूर आहे माझ्यापासून, मी काय सांगणार आहे? That is a flower, that is a flower. माझ्यापासून थोडंसं दूर आहे ते फूल, म्हणून मी काय सांगते? ते फूल आहे. हे फूल आहे जवळ होतं म्हणून, ते फूल आहे माझ्यापासून दूर आहे म्हणून. आता बघा, ते फुलं आहेत, खूप फुलं आहेत किंवा हे फुलं आहेत, माझ्याकडे असा एक बंच आहे फुलांचा, त्याच्यामध्ये 5-6 वेगवेगळ्या प्रकारची फुलं आहेत. तर मी काय सांगणार आहे? These are flowers, अनेक वचनी, हा, these are flowers, कारण अनेक फुलं आहेत, 4-5 प्रकारची फुलं आहेत त्या बुकेमध्ये आणि ते माझ्या जवळ आहेत. मी काय सांगणार आहे? These are flowers, हे फुलं आहेत. आणि तोच बुके किंवा तोच बंच कुणीतरी दुसरीकडे ठेवला आहे, तर मी काय सांगेल? ते फुलं आहेत. ज्यावेळेला मी असं सांगणार आहे त्यावेळेला मी काय सांगेल? Those are flowers, those are flowers. बघा विद्यार्थ्यांनो, एकच वाक्य आहे पण आपण जवळ लांब आणि एक वचन अनेक वचन याच्यामध्ये घेत आहोत, जेणेकरून यामुळे तुमचं कन्फ्युजन लवकर दूर होणार आहे. This is a flowers, जवळ आहे, माझ्याजवळ फूल आहे. This is a flower, हे फूल आहे. That is a flower, ते फूल आहे. These are flowers, हे फुलं आहेत. आणि those are flowers, ते फुलं आहेत. अशा पद्धतीने बघा विद्यार्थ्यांनो, आणखीन एक उदाहरण मी तुम्हाला सांगते. This is a book, this is a book, हे पुस्तक आहे, माझ्याजवळ आहे. This is a book, हे पुस्तक आहे. त्याच्यानंतर तेच पुस्तक थोडंसं दूर आहे माझ्यापासून, मी काय सांगणार आहे? ते पुस्तक आहे. That is a book, ते पुस्तक आहे. म्हणून मी काय वापरणार आहे इथं? That is a book.
आता माझ्याकडे 4-5 वेगवेगळ्या प्रकारची पुस्तकं आहेत, मग माझ्या जवळ आहेत ती पुस्तकं. मी काय सांगणार त्याबद्दल आता? These are books, these are books, कारण ते माझ्या जवळ आहेत आणि एकापेक्षा जास्त आहेत म्हणून these are books अनेक वचनासाठी. आणि तोच बंच, तेच पुस्तकं माझ्यापासून थोडेसे दूर आहेत, तर मी काय सांगणार आहे त्यावेळेला? Those are books, ते पुस्तके आहेत. Those are books, those are books. बघा विद्यार्थ्यांनो, अशा पद्धतीने आपण एकच वाक्य जवळ दूर एक वचन आणि अनेक वचनमध्ये बघू शकतो. चला तर विद्यार्थ्यांनो, झालं का तुमचं कन्फ्युजन दूर? हे मला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. भेटूयात का आपण नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.